राहुल दादानी फोन केला, आतिश बोलते मला बैल पाहिजे. आणि आपले डावडीचे सचिन दादानी मला फोन केला की बैल आपला तू घे करारावर. तर मग दादाला सांगितलं की दादा असा असा विषय आहे, तो बैल तू घे Mathur म्हणून.
आपला आदत किंग सुंदर आदत मध्ये Mathur सोबत पळाला, कसं वाटतंय? तर दादा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला Mathur सोबत घाटावरती दिसेल का या सीझनला?
100% पळणार Mathur सोबत बैल. आदातमध्ये Mathur सोबत पळाला चर्चा होते जरा वासराची चांगल्या बैलात पळाल्यानंतर.
बरोबर.
आणि पब्लिकचा बैलांचा साथ दिली तर बैल कोणाची गाडी मारू शकतो आमचा आदत किंग सुंदर.
दादा काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तीन फेऱ्यामध्ये बघायला भेटेल या सीझनला?
100% पळायला भेटेल भाऊ.
की लक्ष्मी आले दाराला ही कधीच जाणार नाही.
नाही नाही, बैल आम्ही विकतच नाही. बैल राज घेतले पण विकले नाही आम्ही बैल.
मित्रांनो समोरच बघत आहात आदत किंग सुंदर. उगाच नाही त्याला आदत किंग बोलत. खूप कमी कालामध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं असं नाव करणार आदत किंग सुंदर तुमचे आहेत. तर आतिश दादा आहेत. आतिश दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बोलता आजच्या या शर्यतीबद्दल? कारण का आज एक प्रेक्षणीय बिनजोड होती आणि या प्रेक्षणीय बिनजोडमध्ये आपल्या आदत किंग सुंदरने एक चांगला गुलाल मिळवलाय.
आज मैत्रीपूर्ण लढत झाली. आज गुगलीसोबत सुंदर होता. तिकडं बाजी आणि उंबालीचा वजीर होता. आणि मैत्रीपूर्ण लढतमध्ये आम्हाला जरा गुलाल भेटला आज.
ओके दादा, आदतमध्ये आपला नंदी नेहमी म्हणजे असं आदतमध्येच बिनजोडला नसतो तर ओपनमध्ये बिनजोडला असतो. काय बोलतो याबद्दल? कारण का एक तुम्हाला पण म्हणजे असं भीती असेल किंवा मोठी गाडी पकडे, पण नेहमीच आपल्याला सुंदर हा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत गुलाल देतं.
हो, त्याचा पल बघितला आम्ही, म्हणजे पळण्याविषयी आम्ही सांगतो का गाडी एकदम चिटकून असेल आणि पब्लिकचा बैलांचा साथ दिली तर बैल कोणाची गाडी मारू शकतो आमचा आदत किंग सुंदर.
बरोबर दादा. आजचा पैरा कसा झाला गुगली सोबत? कारण का गुगली पण बोलला ना तर एक टॉपचा नंदी आहे. आता तुम्ही आगामी काळामध्ये बघत आहे एकदम टॉपला पडला आहे आणि स्पीड पण भारी आहे.
उसाटण्याच्या दिवशी आमचा पायरा झाला होता आणि का ठरवलं आम्ही का काकडवालच्या मैदानात पळू आपण गाडी ती.
ओके दादा, याच्या अगोदर पण आपली एकदा गाडी पळाली पण तेव्हा कुठेतरी गाडी तास सोडून गेलेली.
आज पण तसंच झाला होता, पण पटकन गाडी खालती उतारली, बांधावर चढली होती.
हा. हा.
त्या दिवस जास्तच बाहेर गेली होती, ते पण गाडी आपली थोड्याच मार्क आला, पण आज गाडीने गुलाल घेतला.
ओके नक्कीच दादा, एक प्रेक्षणीय बिनजोड होती आणि समोर पण एक तुफान वेगाचा भाषा म्हणजे आपला मुंबईमध्ये सध्या बिनजोडला नाव गाजवतोय, एकदम स्पीड लावतोय असा आपला उंबरली गावचा वजीर पण होता. त्या नंदीचा स्पीड देखील मस्त आहे. तरी पण एक मस्त चांगली फाईट झाली, एक मैत्रीपूर्ण शर्यत झाली. तर नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देईन कारण का आदात वयामध्ये आपला सुंदर नाव करतोय. दादा आपला फंटी पण होता आणि फंटीची ही पैदास समोर दिसते. तर सांगा ना याच्याबद्दल, म्हणजे काय फेरे वगैरे चालू आहेत का, सराव कसा चालू आहे?
आम्ही ओवल्या पाटीला फेरे काढले त्याचे 2-3. त्या दिवस मैदानात उसाटण्याला पण एक फेरा काढला.
हा.
आता आज नाही पळवलं त्याला, बोनीला शर्यत करणार आम्ही बारीक कोणाची.
ओके ओके, म्हणजे आगामी काळामध्ये आपल्याला घरचा साज पण पळताना बघायला भेटेल.
हो भेटेल ना.
काय अपेक्षा असेल, सुंदर सारखा पल असेल याचा?
फंटीसारखा पळाला तरी आम्हाला चिकार झाला.
ओके. तर दादा काय बोलताय, खरोखर लक्ष्मी भेटले ना तुमच्या दाराला?
हो, लक्ष्मीच भेटली भाऊ. आम्ही कोरा वासरू घेतला होता, तुम्हाला सांगितलं.
हा.
आणि 50,000ची वस्तू आता आमच्यासाठी फॉर्च्युनर झाली ती आता.
<laughs> 100%. दादा एवढं पळत आदत वयामध्ये, मागण्या तर येतच असतील.
हो, फोन येतात भाऊ, बैलासाठी चिकार फोन येतात, पण जास्त आम्ही पळवीत नाही आता.
ओके.
आपल्या मुंबईला कसं एकच फेरा पळतो बैल, तिकडे 3-3 फेऱ्या पळतो.
हम्म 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 बरोबर. बरोबर.
8 दिवसांनी बैल बाहेर निघाला पाहिजे.
100%. कारण का आदत आहे दादा, आदतला पलवताना पण विचार करावा लागतो, कारण का जास्त पळून पण जमत नाही.
हां.
आपण 3 फेऱ्याला नेला होता, पण तिथं पण आपला एक नंदी एकच फेरा पळाला, गटपास निशाण आहे, मस्त पळायला त्या दिवशी गाडी.
हो, आपल्या सुपण्याच्या अमित त्याही सर्व नियोजन केला होता.
हा. हा.
टिटवी आणि सुंदरपालाला तिथं पण चांगल्या गाड्या होत्या गटाला, त्या गाड्या पण पराभूत केल्या, तिथं गटपास केला. काही कारणास्तव पाऊस पडल्यामुळं कॅन्सल झालं ते.
बरोबर. ओके. दादा काय वाटतं, येणाऱ्या कालामध्ये आपल्याला 3 फेऱ्यामध्ये बघायला भेटेल या सीझनला?
100% पळायला भेटेल भाऊ.
ओके, म्हणजे घाटावरती पावसाळ्यामध्ये नियोजन आहेच.
हो.
दादा आता बघा, हा तुम्ही शून्यातून निर्माण केलाय सुंदर, बरोबर ना?
हो.
कारण का खूप कमी वय असताना 50,000 घेतलेला, आज त्याची मागणी लाखोमध्ये असेल, तर हायेस्ट मागणी आली होती का तुम्हाला?
नाही बघा, आता कसं आहे, आता म्हणजे लोकांना पण माहीत असतं का हा माणूस बैल विकल का नाही विकत, त्यामुळे आपल्याला कोणता फोन येऊ शकत नाही का बैल विकणारच नाही म्हणून.
बरोबर.
पण
आणि बाईटमध्ये येऊन दादा तुम्ही सांगत असता की लक्ष्मी आली दाराला, ही कधीच जाणार नाही.
नाही नाही, बैल आम्ही विकतच नाही. बैल राज घेतले पण विकले नाही आम्ही बैल.
ओके. दादा येणाऱ्या कालामध्ये आपली जो घरचा सास पण पळणार आहे, काय अपेक्षा असेल, कशी पळेल गाडी?
नाही, गाडी तर पाळणार, आता सुरुवात तर केलीच आम्ही.
हम्म.
दुसरी पण बैल आहेत घरी, ते पण आहेत.
ओके. ओके. तर डावी खांदा आतून आतून पळते ना?
दोन्ही खांदे आतना पळतो बैल.
ओके, दोन्ही खांदे आतून. आणि याचा खास म्हणजे परफेक्ट खांदा कोणता आहे?
बैल दोन्ही खांदे तेवढाच पळतो, फक्त गाडी साईडला पाहिजे बस.
ओके, मग
हा, वासरू फेड्याला पळत नाही, गाडी फक्त शर्तीलाच पळतो.
ओके. दादा आता आपला हा बिंजोडचा क्षेत्र आहे ना, तो म्हणजे आजचा हा सीझन दोन दोन मैदानानंतर संपणार आहे, तर कसं काय नियोजन असणार? कारण का आपला नंदी पण आदत आहे, पण तुम्हाला कुठेतरी ना कुठेतरी वाटत असेल आता थोडे दिवस राहिलेत, पळू का काय करू, मग पुढचं नियोजन कसं काय असणार आहे बोनोलीचं?
बोनिवलीला बैल पळणार आहे, खिडकालीला पळेल, त्यानंतर बैल डायरेक्ट घाटावर पळणार.
ओके, म्हणजे फक्त 2 मैदान राहिलेत, 2 मैदान करून घाटावरती.
मैदान पळणार. हां.
घाटावरती नियोजन दादा कोण करतात?
आमचे निखिल भाई आहेत घोरपडे ढवलचे, त्यांच्याकडेच बैल असते आणि त्यावेळी सर पूर्ण ट्रेन केलेला वासराला आदत असताना, म्हणजे घेतला तेव्हा वासरू आम्ही, त्यावेळी सर्व शिकवून दिली वासराला.
हा. हम्म. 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 दादा बरोबर. दादा Mathur सोबत पळायला ना, म्हणजे अशी बोलायला गेलं ना तर लाईन लागलेली असते, खूप सारी लोकांना म्हणजे लाईन लावावी लागते किंवा हे करावं लागतं, पण आपला आदत किंग सुंदर आदत मध्ये Mathur सोबत पळाला, कसं वाटतंय?
बघा, आदातमध्ये मथुर सोबत पळाला, चर्चा होते जरा वासराची चांगल्या बैलात पळाल्यानंतर.
बरोबर.
आणि बिंजोडचा खेळ म्हणजे तुमचा सगळा पायऱ्यावर डिपेंड असतो भाऊ.
100%.
तुम्हाला जर चांगले पायरे असतील तर तुमचा बैल वरती जाणार.
बरोबर. दादा, मथुरबद्दल काय बोलताय? कारण का मला तरी वाटतं मथुरची खरेदीबद्दल तुम्ही सांगू शकता, कारण का तुम्ही स्वतः होते तिथे.
हो, लॉकडाऊनचा काल चालू होता.
हा.
आम्ही असं बसलो होतो टाइमपास, आता बाहेर जाऊ शकत नाही, मग आंब्याच्या झाडाखाली आम्ही सर्व बसलो होतो.
हम्म.
राहुल दादांनी फोन केला, आतिश बोलते मला बैल पाहिजे. आणि आपले डावडीचे सचिन दादांनी मला फोन केला की बैल आपला तू घे करारावर.
हम्म.
तर मग दादाला सांगितलं की दादा असा असा विषय आहे, तो बैल तू घे मथुर म्हणून. मग दादानी काहीतरी 2-2.5 लाखाला काहीतरी त्याचा करार केला.
हम्म. करार केलेला.
नंतर बैल चांगला दादाला लागला, मथुरने चांगला गुलाल दिला, नाव केला दादाचा. दादाने डायरेक्ट मग विकतच घेतला बैल आणि अजूनपर्यंत बिंजोडचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे.
100%. तर दादा, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मथुर सोबत घाटावरती दिसेल का या सीझनला?
100% पळणार मथुर सोबत बैल आपला.
ओके. म्हणजे नियोजन पण आता चालूच झालंच असेल तुमचं, कारण का संबंध तुमचे जिव्हाळ्याचे आहेत आणि एक मित्र म्हणून तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड आहात, बरोबर ना?
बरोबर आहे ना.
काय बोलता, एवढं सगळा मित्र परिवार आहे, नेहमी तुमच्या सोबत असतं, बैलाची देखरेखीपासून तर त्याची शर्यती आणि गुलालापर्यंत सगळी साथ असतात.
आता भाऊ बघा, एक्याचं काम नाही, मित्र नसतील तर मग काय मजाच नाही.
100%.
कुठलाही खेळ असू दे, आता संध्याकाळी म्हणजे हे रोजचे पार्टी असतो, आम्ही रोज संध्याकाळी एकेजवळ बसले असतो.
हम्म.
असा कुठला दिवस नाही का मित्र सोबत नसतात म्हणून.
बरोबर. दादा, या बिंजोरच्या खेळामुळे ना कुठं ना कुठं आपले पण म्हणजे मित्र किंवा नातेवाईक हळूहळू जवळ येत चालल्यात. या इंटरनेटच्या जमान्यामध्ये बघा, अगोदर लोक भेटायला यायची, आता फोन करून काम चालवायचे, पण पुन्हा एकदा हा बिंजोरचा क्षेत्र चालू झाला आपल्याकडे आणि एवढी सगळी मित्र परिवार तुमच्या सोबत दिसतात, कसं वाटतंय आता?
बघा, मित्र पण झाले आणि जे शर्ती शौकीन आहेत, जे म्हणजे जे बैलवाले आहेत, शर्ती करा बिंदास, तुम्ही प्रेमाने करा.
हम्म. बरोबर.
बघा, 2-3 मैदान भांडणं चालू आहे जराशी.
हम्म.
आमच्याशी पण शर्ती करा, कोणी पण शर्त करा माझ्याशी, मी कधी पण तयार आहे, पण प्रेमाने करा.
100%.
आणि जर मला हरव नाही तर तुम्ही हरव, तुमचा बैल मला द्या, माझा बैल तुम्हाला घ्या, तर ते शर्ती क्षेत्र व्यवस्थित टिकून राहील.
बरोबर. आज जरी आपण वजीरचा पराभव केला तरी पण उद्या आपला हा सुंदर आहे, वजीर सोबत पण पळू शकतो. दादा, तुमचा स्वभाव ना खरं सांगू तर सोन्यासारखा आहे आणि तुमच्या सोबत ही माणसं जोडलेत ना, ही पण सोन्यासारखी आहेत, कारण का तुमच्या प्रत्येक म्हणजे नियोजनाला साथ देतात आणि प्रत्येक ठिकाणी तुमची रिस्पेक्ट करतात ही सगळी तुमची.
100%.
आणि नेहमी तुमच्या भाऊला बघतो, दादा आहेत, दादाला बघतो, दादा म्हणजे खूप जास्त मेहनत घेतात, काय बोलतात त्यांच्याबद्दल?
बघा, भाऊ असल्याशिवाय आम्ही बैल बाहेर कधी काढतच नाही.
हम्म.
कारण की कधी पण आमचा मुंबईमध्ये तरी कधी पण कुठला पण बैल असू दे, तो सुट्टी करतो आमच्या बैलाची.
हम्म.
आणि त्या तो नसेल तर बैल आम्ही बाहेर पण काढू शकत नाही.
बरोबर. दादा, कुठे ना कुठे तरी हे सगळे जिव्हाळ्याचं आपल्याला म्हणजे नाती आहेत ना, जवळ येत चाललेत. काय वाटतं, कशा प्रकारे आपण हा बिंजोडचा खेळ खेळला पाहिजे आणि कशा प्रकारे आपण हा टिकवला पाहिजे?
बघा, शर्ती करा, कोणी पण कोणाशी पण करा, कोणाचा बैल पण घाला, फक्त वादावाद नाही झाला पाहिजे.
100%.
आता 10 वर्षानंतर आपला क्षेत्र हे बैलगाडी क्षेत्र चालू झालंय, तर कसा जपता येईल तेवढा आपल्याला जपता आला पाहिजे आणि प्रेमाने शर्ती केल्या पाहिजे.
चालू झालंय.
बैल आहे तो, आज तुझा पलल उद्या माझा पलल.
दादा, 100% दादा, मनातली गोष्ट. दादा, जाता जाता एकच प्रश्न विचारतो, काय दिलंय तुम्हाला या बैलगाडा क्षेत्राने?
दादा, या बैलगाडी क्षेत्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात ओळख करून दिली मला. म्हणजे नाही नाही त्या माणसांची फोनं येतात आणि नाही नाही ती माणसं भेटलीत.
बरोबर. बरोबर.
ते बैलगाडी क्षेत्रामुळं एवढी ओळख झाली, त्यामुळं अजून काय द्यायला पाहिजे.
100% दादा, ही जी लक्ष्मी तुमच्या दाराशी आहे ना, हिच्यामुळे सगळं काय पॉसिबल झालंय आणि नक्कीच तुमच्या दावणीला असेच खूप सारे सुंदर यावं, तुमचं नाव असाच संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण भारतभर व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि खूप सारे शुभेच्छा देतो तुमच्या आदत किंग सुंदरला आणि तसेच ही आगामी कालामध्ये बिंजोडला पळणारा आपला हा फंटीला. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल आणि खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
धन्यवाद भाऊ, तुम्ही मुलाखत घेतल्याबद्दल तुझा पण आभार आहे.
धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोर.